राज्यातील नागपूर शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शहरातील गिट्टीखदान पोलिसांनी एका महिलेला अटक केली असून ती आठ विवाहित पुरुषांची फसवणूक केल्याचा आरोप तिच्यावर ठेवण्यात आला आहे. संबंधित महिला सोशल मीडियाच्या माध्यमातून पुरुषांशी संपर्क साधत होती. त्यांच्याशी लग्न करून अवघ्या काही दिवसातच भांडण उकरून काढत असे आणि नंतर त्यांच्याकडून पैसे उकळण्यास सुरुवात करीत होती. या प्रकरणातील आरोपीचे नाव समीरा फातिमा असून ती उच्च शिक्षित असून एका शाळेत शिक्षिका म्हणूनही काम करत होती. समीरा ही गेल्या 1.5 वर्षापासून फरार होती. तिने विवाहित पुरुषांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्याशी निकाह केला आणि नंतर खोट्या आरोपाच्या धमक्यांनी त्यांच्याकडून लाखो रुपये वसूल केले. समीरा फातिमा विरुद्ध गुलाम पठाण यांनी गिट्टीखदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तक्रारीनंतर तपास करण्यात आला आणि पोलिसांनी सिव्हिल लाईन्स परिसरातील एका टपरीवर चहा प्यायला आलेल्या समीराला अटक केली.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.